अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शेतरस्ते पीडित शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयावर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली समन्वय संवाद बैठक घेऊन शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करण्याच्या मागणीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देताना महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे समवेत बाबाजी घोंगरे, श्रावण जाधव, दशरथ नाना वाळुंज, सुभाष शेळके, भाऊसाहेब वाळुंज, बबन गुंड, ॲडव्होकेट जी जी पाटील, अशोक रिधे, किरण टकले, रवींद्र टकले, संजय साबळे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने आज अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर जे शेतकऱ्यांची जे शेतरस्त्यासाठी जी अवहेलना होत आहे त्या संदर्भात वेळोवेळी तहसील कार्यालयावर आंदोलन करत शेतकऱ्यांचे जे काही रस्ता केसेस आहेत त्या निकाली काढाव्यात त्या संदर्भात आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यावर पेरू आंदोलन केले होते. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी महाराजस्व अभियान राबवून पारनेर तहसील कार्यालयावर एक चांगलं अभियान राबवलं, जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक अभियान राबवलं, परंतु त्याची अंमलबजावणी प्रत्यक्ष तहसील कार्यालयामध्ये झाली नाही. त्यामुळे आम्ही एक आंदोलन त्या ठिकाणी केलं, परंतु तहसील कार्यालयामध्ये कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहे. आणि आज शेतकरी पूर्णतः आज पावसामध्ये पावसाचे दिवस आहेत आणि शेतामध्ये जाण्यासाठी दळणवळणाचा खूप आता मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. नकाशावर अनेक रस्ते आहेत, त्याच्या हद्दनिश्चित आहेत, अनेक शिवरस्ते आहेत, त्या खुले होण्यासाठी त्याच्या हद्दनिश्चिती करण्यासाठी वेळोवेळी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेत, परंतु त्याची कार्यवाही होत नाही. आणि त्याचबरोबर संरक्षण फी असेल पोलिसांची आणि भूमी अभिलेख कार्यालयाची मोजणी शुल्क असेल, जिल्हाधिकाऱ्यांनी कार्य असू द्या किंवा तुमचे शासन निर्णय असू द्या किंवा हायकोर्टाचा निकाल असू द्या, याची कुठल्याही प्रकारची जे जो काही जबाबदारीने कर्तव्य तहसीलदारांनी पार पाडायला पाहिजे, कुठल्या प्रकारची फी या ठिकाणी आकारू नये असं जिल्हाधिकाऱ्यांनी सरळ सरळ महाराष्ट्र अभियानामध्ये सूचित केलं होतं. परंतु तहसील कार्यालय असेल, भूमी कार्यालय भूमी अभिलेख कार्यालय असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मा पैशाची या ठिकाणी मागणी होत आहे. अनेक शेतकऱ्यांना खोटे निकाल या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये दिले जात आहेत आणि त्याच्या आडून एक शेतकऱ्यांकडून पैशाचा त्या ठिकाणी मागणी तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून होत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी या ठिकाणी पिळले जात आहे. आपण या ठिकाणी समृद्ध महाराष्ट्राचं समृद्ध शेतकरी व्हावा यासाठी एक संकल्प करत आहोत आणि स्वप्न पाहत आहोत, परंतु आज या ठिकाणी शेतकऱ्याचं या ठिकाणी शेती शेतीसाठी मोठं शोषण होत आहे आणि आज शेतकऱ्याचं भविष्य या ठिकाणी धोक्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण भूमी अभिलेख कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, या सर्वांची संबंधित जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मीटिंग लावण्यात यावी. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आता निवेदन देत आहोत आणि त्यासाठी आम्ही बावीस तारीख या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे का बावीस तारखेपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर ज्या काही चाललेली परिस्थिती आहे ते मांडण्यासाठी वेळ मिळावा यासाठी एक निवेदन देत आहोत आम्ही सगळे.